Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात महामेट्रोमध्ये भरती निघालेली आहे. एक लाख ते दोन लाख ऐंशी हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. अर्ज फी काहीच नाही आणि इंटरव्ह्यूने भरती म्हणजेच निवड प्रक्रिया होणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि लिंक. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. ही official notification Maharashtra Metro Rail Corporation बघा, closing date and time of application तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. आणि जसं आपण पाहतोय, चार मार्च दोन हजार पंचवीसला ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झालेली आहे. बघा, Metro Rail Corporation Limited, Nagpur Metro Rail Project, Navi Mumbai Metro Line one, Thane Integral Ring Metro Rail Project, Chief Project Manager Civil Coordination E seven, एक वेकन्सी असणार आहे. सॅलरी पाहू शकता तुम्ही, दोन लाख ऐंशी हजारापर्यंत असणार आहे. Minimum qualification B E B Tech Civil Engineering from a government recognized university आणि एक्सपिरियन्ससुद्धा असला पाहिजे. मॅक्सिमम एज लिमिट बघा पंचावन्न असलं पाहिजे. Nagpur Metro Rail Project, Thane Metro Rail Integral Ring Project rail प्रोजेक्टसाठी हवं आहे. ठीक आहे. हा नेक्स्ट आहे जनरल मॅनेजर एक, इथे सुद्धा सेम सॅलरी आहे, लाखात सॅलरी असणार आहे. फुल टाईम एम बी ए असलं पाहिजे, साठ पर्सेंट मार्क्स असले पाहिजे फ्रॉम गव्हर्नमेंट रेकग्नाइज युनिव्हर्सिटी. पंचावन्न वर्षे इथे एज लिमिट असणार आहे आणि एक्सपिरियन्ससुद्धा इथे मागितलेला आहे. पुन्हा मॅनेजर पोस्ट आहे, Thane Integral Rail Ring Metro Rail Project, एक वेकन्सी आहे, एक लाख ऐंशी हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. त्यानंतर फुल टाईम एम बी ए केलेलं असलं पाहिजे, चाळीस वर्षे वयोमर्यादा असणार आहे आणि एक्सपिरियन्ससुद्धा इथे मागितलेला आहे. नेक्स्ट आहे मॅनेजर सिव्हिल, एक वेकन्सी आहे, एक लाख एक ऐंशी हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. Full time B E B Tech Engineering from recognized university आणि चाळीस वर्षापर्यंत वय असलं पाहिजे.
त्यानंतर असिस्टंट मॅनेजर परत एक वेकन्सी आहे, एक लाख साठ हजारापर्यंत सॅलरी असायला हवी आहे. त्यानंतर एक्सपिरियन्स मागितला आहे, एम बी ए असलं पाहिजे, पस्तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. Assistant manager civil contract Navi Mumbai metro rail line वनसाठी त्यानंतर एक वेकन्सी असणार आहे. त्यानंतर बघू शकता सॅलरी एक लाख साठ हजारापर्यंत, बी किंवा B Tech in civil engineering, desired qualification किंवा एक्सपिरियन्ससुद्धा मागितलेला आहे, पस्तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस बघा, पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे पोस्टच्या कॅटेगरीनुसार. ठीक आहे. मेडिकल एक्झामिनेशनमध्ये तुमची फिटनेस मेडिकल बघणार आहे ते. How to apply, तर तुम्हाला ॲनेक्शर एमध्ये सगळे रिलेव्हंट डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे ॲप्लिकेशनबरोबर. ठीक आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही स्केड्यूल ऑफ सिलेक्शन प्रोसेस, तुम्हाला कम्प्लिटली फिल्ड ॲप्लिकेशन तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत द्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. तर बघा, पर्सनल इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जाईल, शॉर्टलिस्ट केलं जाईल, कॅन्डिडेटला ईमेलने कळवलं जाईल आणि मग शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन. आणि तुम्हाला जायचं आहे metro Bhavan, Maharashtra Metro Rail Corporation Limited, V I P Road, near Deekshabhoomi, Rasta Peth, sorry Ramdas Peth, Nagpur four four double zero one झिरोला. ठीक आहे. किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रूसुद्धा होऊ शकतो तुमचा इंटरव्ह्यू. त्यानंतर आपण बघू शकतो इथे एनवेलपवर हे ॲड्रेस लिहिलेला पाहिजे तुमचं, name of the post, post code, category and to General Manager H R, Maharashtra ray Metro Rail Corporation Limited, Metro Bhavan, V I P Road, near Deekshabhoomi, Ramdas Peth, Nagpur. तर तुम्हाला पाठवायचं आहे. हे पे पेमेंट करायचं आहे. ठीक आहे. आणि हे ॲप्लिकेशन हे भरून तुम्हाला पाठवून द्यायचं आहे विथ तुमचे डॉक्युमेंट्स. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे शंभर रुपये S C S T women candidates are required to pay non refundable amount of hundred rupees as process charges. However, un unreserved आणि ओ बी सी यांच्यासाठी चारशे रुपयेपर्यंत असणार आहे. ठीक आहे. प्रोसेसिंग फी शंभर रुपये असणार आहे, नॉन रिफंडेबल असणार आहे. खाली दिला होता जो आपला क्यू आर कोड, त्याच्यावर तुम्हाला पेमेंट करायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.